मोबाईल चांगला सुद्धा आहे, इतका चांगला आहे. आता आपला मुलगा अगदी जपानमध्ये जरी गेला तर व्हिडिओ कॉल करता येतो. गेलेले माणसं आपल्याला गेल्यासारखं वाटत नाही. तसं गेलेले माणसं परत भेटत नाही. गये हुए कभी आते नहीं, सिर्फ उनकी याद आती है. तरी सुद्धा मोबाईलचा फार मोठा फायदा झाला. संध्याकाळी आता खेड्या गावामध्ये जर कधी अचानक वारकऱ्याच्या घरामध्ये गेला तर त्याच मोबाईलमध्ये हरिकीर्तन लागलेलं असतं. वारकऱ्याच्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, गणपती स्तोत्र, हनुमान चालीसा हे पाहायला भेटतं. पण ज्या मोबाईलचा घरामध्ये गैरवापर होतो त्या घरामध्ये लहान पाच वर्षाचा मुलगा सुद्धा पाटलांचा बैलगाडा म्हणत म्हणत बाहेर फिरत येतं. म्हणजे गैरवापर जर केला तर त्याचं फळही तसं आहे नाही का, त्याचं फळ सुद्धा तसं आहे. एका मुलाने पंचवीस हजाराचा मोबाईल घेतला, पंचवीस वर्षाच्या मुलाने बापाकडून. आणि मोबाईल घेतल्यानंतर त्या मोबाईलमध्ये नवीन नवीन ॲप्स डाउनलोड केले. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर हे सगळे ॲप्स डाउनलोड केले. इंस्टाग्राम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. इंस्टा असा ॲप आहे, त्या इंस्टावरती काळा बेंद्रा हेंद्रा कसाही फोटो टाका, हा रताळ्या एवढा सुंदर दिसतो की लक्षात सुद्धा येत नाही हाच येतो म्हणून. इतका सुंदर ते इंस्टा ॲपच तसं आहे, क्लिअर करणार, एकदम फिल्टर करणारा ॲप आहे. आणि त्या इंस्टावरती खालीवर करत असताना याने एका तरुणीचा फोटो पाहिला, त्याला आवडला, त्याने कमेंट केली, अतिशय सुंदर फोटो. याची कमेंट तिच्या काळजाला लागली, रिटर्न मेसेज आला, मनापासून धन्यवाद. एक तर पोरी भेटत नाही, तिकून मेसेज आला. हे झोपलं असेल का रात्रभर? सकाळीच उठलं, तिला मेसेज पाठवला, शुभ सकाळ, शुभ दुपार, शुभ संध्या, शुभ रात्री, शुभ शुभ करता करता याचं रूपांतर शुभ मंगलामध्ये झालं कालांतराने. हा फक्त मेसेजवरतीच बोलायची, कधी प्रत्यक्षात भेट नाही, बोलणं नाही, काहीच नाही. वडिलांनी जमवलं, लग्न लावून दिलं. आता लग्नानंतर आच्छरदानी मच्छरदानी चार पाच जणांची ताना तानी, फर्स्ट इम्प्रेशन नवरदेवाचं सूटबूट घातलं आणि तिच्या पुढे जाऊन उभा राहिला. आता याला बोलायचंय काहीतरी. हा म्हटलं, हे बघ राणी, आता आपलं लग्न झालंय, तू सांग कुठं कुठं जायचं. ती कधी न बोललेली प्रथमच बोलली. ती म्हटली, आपण आहे ना उद्या दमूत आत्मीला पिलायला जाऊ, तकाली तकाली जाऊ, मी चांगली ताली घालते, तुम्ही बी चांगल्या तपल्यात आला, दिवसभर पिलू. वा वा, फोर जीची रेंज असली तरच लक्षात येतं बरं का, नाही तर मग डोक्याहून जातं काहीच्या. जे त्या हृदयामध्ये मोबाईलला स्थान दिलं, वाटोळं झालं ना, शहानिशा केली नाही, अब्बा डब्बा चब्बा आयुष्यभर सांभाळावं लागलं हे गटुडं, पदर फाटला बिचाऱ्याचा. हा कंठी प्रेम दाटे.
हृदयामध्ये देवासाठी स्थान असावं. मी सांगत असते, आजही वृंदावनमध्ये गेल्यानंतर, अगदी पंढरपूरच्या वारीमध्ये गेल्याच्या नंतर एकमेकाला नावं माहीत नसतात. एकमेकाचा थोडासा धक्का लागला तर म्हणतात माऊली राहू द्या, बरोबर आहे ना? जाता वारीला तुम्ही माऊली राहू द्या, माऊली इकडे या, माऊली जेवण करा. दुसऱ्या दिंडीतला आला तरी खाऊन जातो. काहीला सवय असते दोन चार दिंडीतलं खाल्ल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही. कारण वारकरी संप्रदायाचा नियम असा आहे, गात जागा. हा, गावभर फिरतो म्हणतो पाच किलो वजन वाढले आपलं, साधं आहे काम. देवाचं स्थान आपल्या हृदयामध्ये असेल. संत जनाबाईने ज्या भगवंताला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवलं, ज्यावेळी सुळावर जात असताना स्वतः भगवंत सुळ झाले, हा, त्या जनाबाईचं वर्णन करावं असं वाटतं. त्या जनाबाईने शिव्या दिल्या तरी देव सांगायचे नाही. जनाबाईच्या शिव्या सुद्धा मला फुलासारख्या लागतात. आता एकदा वारी केली का देवाला आपण, हा देवा हे द्यायलाच पाहिजे, एका वारीत नाही जमत ते, एका वारीत जमत नाही. काळ्या विठ्यातून कुणाचं बरं केलं नाही म्हणणाऱ्या जनाबाईचा अधिकार फार मोठा होता. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात दळण दळीले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. साधन सोपं आहे, करण्याजोग आहे, सुलभ आहे, गोड आहे. परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. परी मी सांगत असते, पण परी परंतु हे शब्द मराठी शब्दकोशामध्ये आल्याच्या नंतर अगदी आपल्या पटकन लक्षात येतं काहीतरी अडचण आहे. जेवताना स्वयंपाक चांगला झाला पण मीठ कमी होतं, पण आला म्हणजे थोडंसं मीठ कमी होतं पण आला, परी हा शब्द आला की काहीतरी अडचण आहे. एका मुलासाठी बाप मुलगी बघायला गेला आणि गावभर सांगू लागला मुलगी एक नंबर आहे चोपदार बाबा, पोरगी एक नंबर आहे म्हटला. <laughs> इतकी सुंदर आहे की गावात एवढी सुंदर नाही, शिकलेली एवढी की आपल्या भावकीत एवढी शिकलेली मुलगी नाही. बाप तर एवढा श्रीमंत आहे की तालुक्यात नाही. ज्याला बाप सांगत होता करणारी सुनबाई एवढी सुंदर आहे. ऐकणारा मामा म्हटला, हे बघा मुलगी जर एवढी सुंदर असेल तर जमलं का तुमच्या पोराचं? पोराचा बाप म्हटला सगळं काही चांगलं आहे पण सगळं चांगलं आहे म्हटलं, मुलगी सुंदर आहे, शिकलेली आहे, श्रीमंताची आहे, पण म्हटले पण काय? काही नाही, दर रविवारी मुलीच्या अंगात खंडोबा येतो <laughs> आणि खंडोबा असं मोकळा येत नाही, असं दांडकं घेऊनच येतो. म्हटलं आणलं की घर हाणून काढतो. पण परी <laughs> पण परी हे शब्द आले की काहीतरी अडचण आहे. परी उपतिष्ठे पूर्व पुण्य बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेट होणं, पण झालीच. अभंगाचं प्रथम चरण.
संत संत चरण रज आ संत चरण रज लागता.